महादेव मुंडे यांच्या पत्नी काल मुख्यमंत्र्यांना भेटल्या, लगेच आरोपींची धरपकड, याचाच अर्थ राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आणि पोलिसांवर दबाव. जितेंद्र आव्हाड. महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणात न्याय मिळत नसल्याने व्यथित झालेल्या ज्ञानेश्वरी मुंडे यांनी विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. या घटनेनंतर महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणाचा तपास नव्यानं स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेने आजपर्यंत संशयित दहा ते बारा जणांची चौकशी केली. चौकशीत एका महिलेचा देखील समावेश आहे. तर मोक्काच्या गुन्ह्यात फरार असणाऱ्या गोट्या गित्तेच्या अटकेसाठी यापूर्वी तीन पथकं रवाना करण्यात आली आहेत. दरम्यान याच मुद्द्यावरून आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनी टीका करत कारवाई संदर्भात संशय व्यक्त केला आहे. ज्ञानेश्वरी मुंडे यांनी काल मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि आज लगेचच चार संशयित आरोपींची धरपकड करण्यात येते. याचाच अर्थ ही कारवाई आतापर्यंत राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आणि पोलिसांवर दबाव यामुळे होत नव्हती का, असा सवाल त्यांनी विचारला आहे. परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांचा वीस महिन्यांपूर्वी निर्घृणपणे खून करण्यात आला आणि या घटनेत आतापर्यंत एकाही आरोपीला अटक नाही. त्यामुळे मुंडे कुटुंब आजही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. अशातच काल एकतीस जुलै ज्ञानेश्वरी मुंडे यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतली. या भेटीनंतर एस आय टी स्थापन करण्यात आली. तसेच स्थानिक गुन्हे शाखेकडून तपासाला गती देण्याचं काम करण्यात आलं.
तपास व्यवस्थित झालेला नाही हे पूर्ण पुराव्यानिशी सिद्ध होतं. या खुनामागचा आक्का कोण होता आणि कुठल्या आक्काने हा खून केला बीडकरांपासून काही लपून राहिलेलं नाही. येत्या दोन दिवसात मला जी बातमी मिळाली, म्हणजे मला जी माहिती बीडमधनं मिळते, एक महिला तयार होईल आणि तिने सांग ती सांगेल की महादेव मुंडेला मीच मारलाय, याची तयारी पूर्ण झाली. बघूया आता ती महिला किती हिंमत दाखवते.
Bureau report, S B N Marathi, Beed.